नमस्कार. आज आपण Amy Morin यांच्या thirteen Things Mentally Strong People Don't Do या पुस्तकावर अ, म्हणजे त्यातील काही निवडक विचारांवर बोलणार आहोत.
हो, हे पुस्तक म्हणजे खरं तर लेखिकेचे स्वतःचे अनुभव आणि एक थेरपिस्ट म्हणून तिचं जे काम आहे त्यावर आधारित आहे.
अगदी. आणि आज आपण जरा वेगळ्या अँगलनी बघणार आहोत. मानसिक कणखर बनायला काय करू नये यावर फोकस करणार आहोत.
बरोबर. म्हणजे जसं आपण डाएट करतो, पण मध्येच खूप गोड खाल्लं तर?
तर डाएटचा उपयोग होत नाही.
तसंच काहीसं.
काही मानसिक सवयी आपली सगळी मेहनत वाया घालवतात.
तर पहिली सवय कोणती टाळायला हवी?
पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची कीव करणं, म्हणजे सतत स्वतःबद्दल वाईट वाटून घेणं.
हम्म.
म्हणजे परिस्थितीत अडकून न राहता त्यावर मात कशी करायची हे बघणं.
अगदी. आणि यात महत्वाचं काय, तर परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणं. प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलं शोधायचा प्रयत्न करणं.
उदाहरणार्थ?
मार्ला रुनियांचं उदाहरण आहे यात. ती कायदेशीररित्या अंध होती.
अच्छा.
तरी ऑलिम्पिकमध्ये धावली. ती तिच्या अंधत्वाला अडथळा नाही, तर एक प्रकारे काय म्हणतात त्याला, अधिक जिद्द देणारी गोष्ट मानत होती.
वाह, खूप प्रेरणादायी आहे. आणि याचबरोबर कृतज्ञतेबद्दल पण काहीतरी आहे ना पुस्तकात, आभार मानणं वगैरे.
हो, बरोबर. रोज छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार मानण्याची सवय.
अच्छा.
संशोधनातून पण हे दिसतं की असं केल्याने मानसिक आणि अगदी शारीरिक आरोग्यावर पण चांगला परिणाम होतो. नकारात्मकता कमी होते.
म्हणजे स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं, सकारात्मक गोष्टींवर. पण अनेकदा असं होतं की आपण आपलं नियंत्रण, म्हणजे आपली शक्ती इतरांच्या हातात देतो. भावनांचं नियंत्रण म्हणा किंवा निर्णयांचं.
हा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे इतरांना आपल्यावर कंट्रोल करू द्यायचं नाही.
पण कसं? म्हणजे टीका झाली किंवा कुणी काही बोललं तर?
तर लगेच वाईट वाटून घ्यायचं नाही. मानसिकदृष्ट्या कणखर लोक स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहतात. इतरांच्या मतांवर त्यांचं आत्ममूल्य ठरत नाही.
हां, पण हे जड जातं कधी कधी. म्हणजे टीका मनाला लागतेच.
हो, लागते. पण प्रत्येक टीकेकडे वस्तुनिष्ठपणे बघायला शिकायला हवं. त्यात खरंच काही तथ्य आहे का, की उगाचच केलेली टीका आहे, हे तपासायला हवं.
मॅडोनाचं उदाहरण दिलंय ना यात?
हो, तिच्या अगदी सुरुवातीच्या काळात एका रेकॉर्ड कंपनीने तिला नकार दिला होता.
ओके.
पण तिने तो नकार म्हणजे आपलं सगळं संपलं असं मानलं नाही. स्वतःवर विश्वास ठेवला.
बरोबर. हा विश्वास ठेवणं म्हणजे एक प्रकारचा बदलच आहे. आणि बदलांना सामोरं जाण्याबद्दल पण एक मुद्दा आहे तिसरा.
अगदी. बदलांना घाबरणं ही एक सवय आहे जी आपल्याला मागे खेचते.
हो ना, बदल नकोसे वाटतात कधी कधी, अस्वस्थ करतात.
करतातच, पण त्यांना टाळून आपण आपली प्रगती थांबवतो. त्यामुळे बदलांना स्वीकारायला शिकणं महत्वाचं आहे.
आणि याचबरोबर म्हणजे फक्त बदल स्वीकारायचा नाही, तर विचारपूर्वक धोका पत्करायचा.
एक्झॅक्टली. मोजून मापून जोखीम घेणं. रिचर्ड ब्रॅन्सन, व्हर्जिन ग्रुपचे संस्थापक, त्यांनी नेहमी मोठी आव्हानं स्वीकारली, पण ती नुसतीच भावनांच्या आहारी जाऊन नाही.
म्हणजे प्लॅनिंग होतं.
हो, पूर्ण विचार करून, माहिती गोळा करून, संभाव्य फायदे तोटे तपासून मगच पाऊल उचलायचं. भावनांवर आधारित निर्णय धोकादायक ठरू शकतात.
बरोबर. म्हणजे विचारपूर्वक धाडस. आणि हे सगळं करताना, म्हणजे बदल स्वीकारताना किंवा जोखीम घेताना, फळ लगेच मिळेल अशी अपेक्षा करणं हे पण चुकीचं आहे, नाही का?
हा चौथा आणि खूप महत्वाचा मुद्दा आहे, तात्काळ परिणामांची अपेक्षा न ठेवणं.
आजकाल सगळं इन्स्टंट हवं असतं आपल्याला.
हो, पण खरी प्रगती, खरं यश मिळायला वेळ लागतो, संयम लागतो.
हम्म.
रिसर्च पण हेच सांगतो की लोक आता पूर्वीपेक्षा खूप लवकर हार मानतात. न्यू इयर रेझोल्युशन्स आठवडाभरात विरून जातात.
अच्छा, म्हणजे संयम कमी झालाय.
अगदी. त्यामुळे ध्येयापर्यंतच्या प्रवासात जे लहान लहान टप्पे येतात त्यांचा आनंद घेणं आणि चिकाटी ठेवणं हे जास्त महत्वाचं आहे.
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? मानसिक शक्ती वाढवणं म्हणजे फक्त काहीतरी करणं नाही.
तर काही गोष्टी न करणं पण आहे. हानिकारक सवयी जाणीवपूर्वक टाळणं.
मित्रांना न देणं.
बदलांना न घाबरणं आणि संयम ठेवणं या सवयी आपल्याला जास्त सक्षम बनवतात.
आणि हे एका दिवसात होणार नाही, बरोबर?
अजिबात नाही. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. रोज थोडे थोडे प्रयत्न करायला लागतात.
तर आजच्या चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. यापैकी कोणती सवय आहे जी त्यांना स्वतःमध्ये जाणवते आणि ती बदलायला आजपासून एक छोटंसं पाऊल काय उचलता येईल?